नमस्कार. जगावेगळा जगताप या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मी दिलीप जगताप हार्दिक स्वागत करतो. बंधूंनो, मित्रांनो, आज आपण जगावेगळ्या जगताप यांच्या स्टुडिओमध्ये नाही बरं, आपण एक अशा अवलियाच्या स्टुडिओमध्ये आहे जो 1962, 1965 पासून या कलेच्या माध्यमातून लोकांची सेवा करतोय, निसर्गाची सेवा करतोय. मित्रांनो, चला आपण भेटूया घणसोलीतील एक कलाकार, आर्टिस्ट, जो त्यांचं ब्रीदवाक्य आहे की एका मिनिटात माकडाला राजेश खन्ना बनवणार, असं त्यांचं ब्रीदवाक्य आहे. आणि खरं पाहता आपण माझ्या पाठीमागे पाहत असाल की चांगले चांगले फोटो आहेत, चांगले चांगली कलाकृती आहे. मी आपली ओळख करतोय आमच्या घणसोलीतील एक अवलिया चंद्रकांत म्हात्रे. नमस्कार म्हात्रे साहेब. म्हात्रे साहेब, पहिला प्रथम आपण आपली ओळख सांगा. कधीपासून आपण या कलेच्या माध्यमातून या निसर्गाची, या लोकांची सेवा करतात, कधीपासून?
जसं सांगायला गेलं तर मी जसा लहानपणापासून मोठा होत राहिलो तसं माझ्यात आपोआपच एक नैसर्गिक कला या वातावरणातून मिळत राहिली. आणि जसं मी पहिलीला गेलो तसं मी ते वातावरण बघूनच पाठीवर चित्र काढायला सुरुवात करायला लागलो. आता ते काढता काढता मी कुठपर्यंत गेलो हे मलाच माहिती नाही पडलं.
अच्छा.
मला हे माहिती नव्हतं की ही कला माझी नंतर मग वाढतच राहणार किंवा मी जे आता जे काय करतोय ते नंतर माझ्या हेच उपयोगाला येईल म्हणून.
अच्छा.
पण ते मी आपलं काढतच राहिलो.
अच्छा.
भले मी मास्तरांचा मार खात राहिलो.
हा.
समजा ते शिकवतात आणि इथं माझं पाठीवर चित्र काढणं चालू असायचं.
हा.
एखाद्या वेळी जर मास्तर जे आलंय त्यांनी जर पाहिलं का हा माणूस काय करतोय, जे मी शिकवतोय ते नाही करत आणि हा चित्र काढत बसलाय, याच्यातून मी जो मार खाला तो एखादा काय ठेचा कसा असतो, ठेचता तसा म्हणजे त्यांच्याकडून ठेचला गेलो.
अच्छा. हा. हा. अच्छा.
आणि त्यामुळे मला त्याच्यात अजून गती मिळाली.
अच्छा.
आणि त्या गतीतूनच माझा हा विकास होत राहिला.
वा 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 वा.
समजलं ना? आणि जसं जसं एखाद्या माणसाला आपण म्हणतो तू बेवडा नको पिऊ, त्याच्या पाठीमागे लागतो का नको, तेव्हा तसा तसा तो पितच राहतो.
हा. हा.
तसं माझं झालं.
हा.
तू हे करू नको म्हटलं तर तेच करत राहिलो.
आणि तुम्ही तेच करत राहिला. अच्छा अच्छा.
त्यामुळे मला त्याच्यात अजून गोडी यायला लागली.
अच्छा.
आणि मी त्याच्यात पारंगत होत
पारंगत होत गेलं. मित्रांनो, ही ही याला या चंद्रकांत म्हात्रे साहेबांना, ह्या कलेच्या जाणकाराला ही निसर्गाची देण आहे मित्रांनो. मला असं वाटतं, जे नको करायला पाहिजे शाळेच्या वयापासून तेच नेमकं हे करत राहिले आणि आज त्यांचं हे उदरनिर्वाहाचं साधन झालेलं आहे. आणि ह्या उदरनिर्वाहाचं साधन असताना हे लोकांची सेवा करत आहेत. एखादा विद्यार्थी आला तर त्याला त्यांची जी बिदागी आहे त्याच्यात कमी करून ते त्याची सेवा करतात किंवा त्याचं ते फोटो काढून देतात. मित्रांनो, आपण पुढच्या पायरीवरती जात असताना मी चंद्रकांत म्हात्रे साहेबांना असं विचारेन की म्हात्रे साहेब, आपण हे अशी फोटोग्राफी किंवा हे कलेचे सेवा करीत असताना कुणाकुणाचे चांगले चांगले फोटो काढलेले आहेत, म्हणजे जे तुमच्या असे लक्षात राहिलेले आहेत? आपण राजकारणी असतील, कलाकार असतील, नाट्यक्षेत्रातील असतील किंवा निसर्गाच्या बाबतीत सुद्धा आपण म्हणूया की कुठला फोटो जो आहे की जो तुमच्या लक्षात राहिलेला आहे?
हा, माझं कसं गावामधून माझं कसं गावामध्ये जे कोणी जोरात यायचे, जे वारलेले लोक असायचे, त्यांचे फोटो खराब झालेले असायचे.
जरा जोरात.
<clears throat> बाबा माझा कर, हा फोटो तुला येईल का? आता बघतो मला येईल का नाही, मला माहिती नाही का मला तो करता येईल म्हणून. त्यांनी फाटलेले फोटो द्यायचे, खराब झालेले फोटो द्यायचे आणि मी त्याच्यातून मन लावून ते करत राहायचं. आणि जेव्हा ते म्हणायचे, अरे हा तो माणूस आहे, तेव्हा मला कळायचं, अरे वा, मी काढलेला फोटो परफेक्ट लाईनवर आहे. आणि तेव्हाच मला कळायचं की ह्याचा फोटो आता मला जमला.
हो.
त्याच्यानंतरच मी ते पूर्ण फोटो करायला लागलो.
अच्छा.
कारण अगोदर मी करीनच का हे मला माहिती नसायचं, कारण मी कुठं शिकलेलं नाही, मला कुठलं डायरेक्शन नाही, कुठला माझा मास्तर नाही जो शिकवणारा होता, जो डायरेक्शन करेल की बाबा तू असं नको असं कर. हे सगळं गॉड गिफ्ट होतं.
गॉड गिफ्ट आहे. मित्रांनो, चंद्रकांत म्हात्रे साहेबांची ही एक स्पेशालिटी आहे की स्वर्गवासी झालेले लोकांचे जुने जुने फोटो जे असतील आपल्या अखत्यारीमध्ये, लोकांच्या जवळ जुने जुने फोटो जे असतील ते फोटो, तुटके फुटके फोटो ह्या आर्टिस्टकडे येऊन लोक नवीन बनवून आणि तो संबंधित जो स्वर्गवासी झालेला व्यक्ती त्यावेळेस कसा होता त्याची प्रचिती स्वतः चंद्रकांत म्हात्रे साहेब त्या लोकांना आणून देतात. ही जी स्पेशालिटी आहे ही फार वाखाणण्याजोगी आहे आणि वाखाणण्याजोगी नाही तर ही फार हृदयस्पर्शी आहे असं मला वाटतं. म्हात्रे साहेब, काय वाटतंय आपल्याला ह्याच्याबद्दल?
फारच जुना, अजिबात मी करूच शकत नाही असं मला वाटायचं. तो पण काढायला घेतला की तो झालाच पाहिजे आणि चांगला व्हायलाच पाहिजे
आणि होणारच, याच्यात तीळ मात्र शंका नाही आहे.
असं मी कधी त्याला तो फोटो परत दिला नाही का बाबा मला हा फोटो जमणार नाही. जो एकदा करायला घेतला तो झालाच. तर पहिला फोटो मी सुरुवात केली गोठवली गावच्या एका संत महात्म्याचे.
तेव्हापासून त्याने एका माझ्या भावाने एका माणसाला असं सांगितलं की माझा भाऊ भले लहान आहे पण तो असे चित्र काढतो.
बरं, मग ही किती सालची गोष्ट आहे, काय सांगू शकाल आपण?
जवळजवळ
हा, थोडक्यात सांगा अंदाजे.
1988.
1988ची गोष्ट आहे?
नाही, 78ची.
नाही, हा, 1978ची गोष्ट आहे.
78ची गोष्ट, 78ची गोष्ट आहे.
78ची गोष्ट आहे.
त्याने चुकून माझ्या हातात तो फोटो दिला आणि मी तो त्यांना सांगितलं की मी करतो का नाही मला आता माहिती नाही, पण एकदा करायला घेतला आणि जेव्हा त्याचा चेहरा ओरिजिनल मी बघितला, अरे वा, तेव्हा मला विश्वास पडला का अरे बापरे, मी जाम भारी चित्र काढू शकतोय.
हा. हा हा.
त्याच्यानंतर मी सगळ्यांचे कॅनव्हास पेंटिंग करत राहिलो.
कॅनव्हास पेंटिंग करत राहिलात आणि जुने जुने फोटो नवीन नवीन जुने जुने.
हां, नवीन नवीन बनवत राहिलो.
बरं, जुने जुने फोटो म्हणजे तुम्हाला हे मित्रांनो हे सांगायचं आहे की जुने म्हणजे
साप अक्षरशः खोडलेले, अगदी हा अर्धा भाग आहे आणि अर्धा भाग नाही आहे, वरचा भाग दिसतो आणि खालचा भाग दिसत नाही, असे फोटो.
हा असे फोटो भाग नाही, हा असे फोटो यांच्या संपर्कात आल्यानंतर ते नवीन फोटो झाल्याची प्रचिती लोकांना येत आहे. बरं म्हात्रे साहेब, चंद्रकांत म्हात्रे साहेब, मी आणखीन एक पुढे जाताना असं प्रश्न विचारणार आहे आपल्याला की ही जी कलेची सेवा आपण करत आहात, तर मग हे कलेची सेवा करत असताना आपण आपल्या वारसा निर्माण केलाय का? म्हणजे जसं की आपण कुठले विद्यार्थी घडवले आहेत का या फोटोग्राफीमध्ये किंवा या कलेच्या क्षेत्रामध्ये कोणीतरी आपला नवीन वारसा पुढे नेईल असं काय केलंय का तुम्ही?
माझ्या मुलाला सगळ्यात लहान मुलगा धीरज नावाचा आहे, त्याला ही आवड होती.
हा हा
पण असं आहे का, मला माहिती होतं का त्याच्यानंतर काय जसं काही डिजिटल युग येणार आहे याची जशी काही मला कल्पनाच होती का ह्या डिजिटल युगामध्ये आपल्याला ही फोटोग्राफी, ही पेंटिंग ही काही उपयोगाला येणार नव्हते.
हा हा
कारण मशीनमध्ये बोट टाकलं का लगेचची लगेच प्रिंट बाहेर येईल.
हा हा
आणि हा जसं काय मला तेव्हापासूनच देवाने सांगितलेलं होतं की बाबा तू तुझ्या पोरांना ह्या क्षेत्रामध्ये आणू नको.
हा हा
त्यामुळे मी त्यांना जास्त शिक्षण देत बसलो आणि मी फक्त माझ्या स्टुडिओतच जे काय होईल माझ्या पुरतं की माझ्या जीवनामध्ये जे पुरेल तेच फक्त मी करत बसलो.
हा हा हा
मला कुठं त्यांना द्यायची गरज नाही भासली, कारण जमाना असा बदलणार होता आणि तो अक्षरशः 20 वर्षात जो बदलला आणि जो मी पाहिला की अक्षरशः पेंटर जगामध्ये सगळे पेंटर जे आर्टिस्ट सगळे लयाला गेले.
हा बदललेलाच आहे. हा हा
कारण जे बॅनर अगोदरचे बनवायचे हिरो लोकांचे, पिक्चरचे बॅनर, नेते लोकांचे जे बनवायचे त्यांना एक एक दीड दीड लाख रुपये त्या टायमाला भेटायचे.
हा हा म्हणजे हस्तकलेच्या माध्यमातून जी हा हा
पण त्याच्यानंतर जेव्हा डिजिटल युग आलं आणि त्याची किंमत 500 आणि 600 रुपयावर आली.
हा अच्छा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात अशी आलेली आहे की यांचा वारसा पुढे चालवण्यासाठी यांचे चिरंजीव सूरज ना, नीरज, धीरज असे यांची काही पोरं आहेत.
नीरज, धीरज. पोरं आहेत.
यांना त्यांचा वारसा हक्क वारसा, कलेचा वारसा, कलेचा वारसा हे पुढे चालवणार होते.
मिळणार होता, देणार होते.
पण यांच्या स्वतःच्या जाणीवेने यांच्या लक्षात आलं की पुढे डिजिटल युग येणार आहे आणि या डिजिटल युगाच्या माध्यमातून कलाकार अक्षरशः उपाशी राहणार आहेत आणि या उपाशी राहू नये म्हणून यांनी स्वतः मुलांना पुढील शिक्षणासाठी त्यांना वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये, वेगवेगळ्या शाळांमध्ये
हां, पण हां, हां. बस. हां. हां. शिक्षणासाठी. बस. दिलं. पण ह्या आर्ट लाईनमध्ये मी त्यांना जाणून बुजून आणलेलं नाही.
जाणीवपूर्वक त्यांनी आणलं नाही. याचं कारण हे आहे की ह्या युगामध्ये ही स्पर्धा खूप वाढणार आहे आणि शिकला तो तरला या उक्तीप्रमाणे यांच्या मुलांनी अनेक ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे.
हां. हं. हां.
यांचा मोठा चिरंजीव येथील एका शाळेमध्ये सर्व्हिसला आहे. यांचा दुसरा चिरंजीव आणखीन कुठल्या व्यवस्थापक आहे.
हां, मॅनेजर असं.
अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या माध्यमातून पुढे नेलेलं आहे.
हं. पण ह्या शिक्षणातनं का नाही आणलं?
बरं, मी
कारण हे जो आता आपण पाहतो, हा जो जमाना आलाय, तो अक्षरशः असं वाटतंय का ह्याच्यानंतर फोटोग्राफर घेणं किंवा आर्टिस्ट पूर्ण काही उपयोगाचं होणार नाही.
हे बंद होणार आहे कदाचित, हे कदाचित होणार नाही.
कारण बटन दाबल्याबरोबर जर एखादी प्रिंट जी 10,000 रुपयाची भेटायची ती 1,000 रुपयानं 500 रुपयाला भेटायला लागली, तर ह्यांचं जीवन कसं व्हायचं?
हो मित्र,
मी तरी चला हे पूर्ण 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 केलं, पण त्याच्यानंतरचे लोक अजून काय करतील?
हा याचा भरोसा नाही.
हं.
मित्रांनो, एक लक्षात आलेली आहे गोष्ट, आपण जेवढी प्रगती करतो, आज आपण पाहतोय की कम्प्युटर युगामध्ये भरपूर आपण प्रगती केलेली आहे, पण कुठेतरी हस्तकला जी आहे ती लयास गेलेली आहे असं मला यांच्या बोलण्यातून प्रकर्षाने जाणवत आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, ही हस्तकला त्यांनी आजतागायत टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे स्वतः पेंटर आहेत, हे स्वतः फोटोग्राफर आहेत, हे स्वतः निसर्ग चित्र काढणारे आहेत, हे आर्टिस्ट आहेत, हे स्वतः स्वर्गवासी झालेल्या लोकांना त्यांच्या कलेच्या माध्यमातून, त्यांच्या फोटोग्राफीच्या माध्यमातून जिवंत करण्याचा प्रयत्न करत आहेत, केलाय त्यांनी किंबहुना.
आर्टिस्ट.
तर अशा या अवली यांना आपण मी स्वतः सॅल्यूट करतो. निसर्गाच्या मध्ये रमणारा हा कलाकार आज वय वर्ष
68.
68 असताना सुद्धा आपण पाहत आहात अगदी चिरतरुण आहे आणि आपल्याला आजही भुरळ पाडील अशा पद्धतीने आपल्या समोर त्यांना विचारलेल्या प्रश्नांची ते उत्तरं देत आहेत. मी या उत्साही कलाकाराला नमस्कार करतो आणि ह्या गप्पा गोष्टींना इथे विराम देतो. जगावेगळा जगतापमध्ये आपले एक आव्हान आहे आपल्याला की हा व्हिडिओ, ही कला, ह्या कलाकाराला जर आपण प्रोत्साहित करणार असाल तर या व्हिडिओला जरूर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. नमस्कार.